डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. 45 वर्षीय विवाहित पुरुषाचा शेतामध्ये मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली आहे. तर हा घातपात असल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केलाय. राहुरी शहरातील स्टेशन रोड परिसरामध्ये राहणारे ट्रॅक्टर चालक चांद अंबीर पठाण, वयवर्ष 45 यांचा मृतदेह 2 ऑगस्टला रेल्वे स्टेशन परिसरामध्ये एका कापसाच्या शेतामध्ये आढळून आल्यामुळं त्यांचा घातपात झाला की इतर काही कारणानं त्यांचा मृत्यू झाला या प्रकरणी चर्चेला उधाण आलंय. 2 ऑगस्टला दुपारी चांद अंबीर पठाण यांचा मृतदेह रेल्वे स्टेशन येथील शेतामध्ये आढळला होता. त्यांना राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केला असता डॉक्टरांनी मृत घोषित केलं. त्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी शवविच्छेदन हे नगर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये करण्याची मागणी केली. त्यानंतर चांद पठाण यांचं शवविच्छेदन अहमदनगरच्या सिव्हिल हॉस्पिटलला केलं गेलं. आज सकाळी त्यांचा मृतदेह राहुरीमध्ये आणल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी चांद अंबीर पठाण यांचा घातपातच झालाय असा आरोप केलाय. राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी चांद पठाण यांच्या कुटुंबियांशी तसेच नातेवाईकांशी चर्चा करून या गुन्ह्याचा योग्य पद्धतीनं तपास केला जाईल असं आश्वासन दिल्यानं ही परिस्थिती निवळली. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस करतायत. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.